आणि आता एक महत्त्वाची मोठी बातमी समोर येते. उद्या दुपारी 12 वाजता मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. या क्षणाची महत्त्वाची राजकीय बातमी, सर्व मंत्र्यांना बैठकीला उपस्थित राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. अजून काही मंत्र्यांनी पदभार स्वीकारलेला नाहीये आणि या पार्श्वभूमीवर उद्याची बैठक अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. उद्या दुपारी 12 वाजता मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. याविषयी अधिक माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी गणेश कवडे. गणेश, उद्या दुपारी 12 वाजता मंत्रिमंडळाची बैठक होणार असल्याची माहिती समोर येते, काय अधिक अपडेट्स?
नक्कीच खाते वाटपानंतर आहे ती पहिलीच मंत्रिमंडळाची बैठक आहे, ती उद्या मंत्रालयामध्ये पार पडणार आहे. दुपारी 12 वाजता खरं तर ही मंत्रिमंडळाची बैठक पार पडणार आहे. याच अगोदर जर बघितलं असेल तर मुख्यमंत्र्यांनी 100 दिवसाच्या सगळ्या मंत्र्यांना आहे तो स्वतःचा प्लान देण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने काम करण्याचे देखील आदेश देण्यात आलेले आहेत. काही मंत्र्यांनी आहे ते पदभार स्वीकारला आहे तर काही मंत्र्यांचा अद्यापही पदभार स्वीकारलेला नाहीये, तो देखील उद्यापर्यंत स्वीकारला जाईल असं मंत्र्यांकडून देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे पहिली मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काय निर्णय घेतात हे देखील पाहणं गरजेचं आहे.
नक्कीच, धन्यवाद गणेश तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.